नमस्कार, मी श्वेता पवार, SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
आपण आपल्या व आपल्या कुटुंबाच्या चरितार्थासाठी उद्योग, व्यवसाय किंवा नोकरी करत असतो. त्यातून आपल्याला काही प्रमाणात उत्पन्न मिळते. त्यातून आपण आपल्या कुटुंबाची गुजराण करतो. आपल्या उत्पन्नातील काही रक्कम शिल्लक पडते. शिल्लक रकमेतील काही अंशी वाटा हा समाजाचाही असतो. समाजाचा वाटा हा समाजाला दिला पाहिजे, असे प्रतिपादन उद्योगपती राजकुमार सुरवसे यांनी केले. समाजसेवक दत्ता सुरवसे यांच्या दातृत्वातून व वीरशैव व्हिजन यांच्या माध्यमातून श्री सिद्धेश्वर साखर कारखान्यातील ऊस तोडी कामगार कुटुंबांना ब्लँकेट वाटप प्रसंगी ते बोलत होते. या प्रसंगी श्री सिद्धेश्वर साखर कारखान्याचे संचालक विद्यासागर मुलगे, केन मॅनेजर काशीनाथ पाटील, शेतकी अधिकारी सुनील दिंडोरे, वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, सचिव नागेश बडदाळ, कोषाध्यक्ष आनंद दुलंगे, सहकोषाध्यक्ष विजयकुमार बिराजदार, विश्वस्त सोमेश्वर याबाजी, सहकार्याध्यक्ष राजेश नीला, गंगाधर दुरळे, युवक आघाडीचे सोमनाथ चौधरी, चेतन लिगाडे आदी उपस्थित होते. या प्रसंगी कारखाना स्थळावर राहणाऱ्या कामगार कुटुंबांना तीनशे ब्लँकेटचे वाटप उपस्थितांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक राजशेखर बुरकुले यांनी केले. सूत्रसंचालन व आभार विजयकुमार बिराजदार यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सूरज पाटील, शिलवंत बगले व शिवराज पाटील यांनी परिश्रम घेतले.
ऊसतोडी कामगारांना एक तीनशे ब्लँकेटचं वाटप या ठिकाणी आज होणार आहे. त्यांचे चिरंजीव दत्ताण्णांचे श्री राजकुमार दादा सुरवसे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या आणि कारखान्याचे संचालक श्री मुलगे साहेब आणि त्याचबरोबर पाटील साहेब आणि दिंडोरे साहेब यांच्या उपस्थितीत वीरशैव विजनच्या माध्यमातून हा आपण ब्लँकेट वाटप कार्यक्रम या ठिकाणी करत आहोत. त्याचा सर्व यातील ऊसतोडी कामगारांनी लाभ लाभ घ्यावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो आणि दादांना विनंती करतो की प्रातिनिधिक स्वरूपात एक पाच कामगार कुटुंबांना आपण इथे देणार आहे दादांच्या हस्ते.